नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
स्वातंत्र्यसैनिक स्व.शिवराम वीरप्पा महिंद्रकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त रणवीर योग निसर्गोपचार केंद्र सोलापूर व मराठी विज्ञान परिषद शाखा सोलापूर आणि लेवा पाटीदार बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या रविवारी सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ ते पाच या कालावधीत श्री द्वारकाधीश मंदिर, विजयपूर रोड, शिवदारे फार्मसी कॉलेजजवळ येथे निसर्गोपचार प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले. आजच्या एकूण परिस्थितीत आपले व आपल्या कुटुंबाचे आरोग्य राखणे हेच महत्त्वाचे आहे. अगदी लहान वयात अनेक व्याधींनी ग्रस्त युवा पिढी आपल्या आजूबाजूला दिसते. आजारी पडल्यानंतर बरं होणं हे सुद्धा खर्चिक काम झालेले आहे. यावर उपाय एकच आहे, तो म्हणजे आपले आरोग्य बिघडू न देणे. हेच आरोग्य कसे चांगले ठेवावे यासाठी भारतातील नामवंत निसर्गोपचार तज्ज्ञ डॉक्टर जितेंद्रजी आर्य, डॉक्टर पल्लवी दळवी आणि डॉक्टर क्रांतीवीर महिंद्रकर हे प्रशिक्षण देणार आहेत. नाव नोंदणीसाठी डॉक्टर क्रांतीवीर महिंद्रकर चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस बारा चव्वेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात येत आहे.
तर येत्या रविवारी सतरा तारखेला आपण द्वारकाधीश मंदिर, तुळजापूर रोड येथे एक दिवसाचं निसर्गोपचार प्रशिक्षण शिबिर आयोजित केलेलं आहे. अशा प्रकारचे शिबिर आपण सातत्याने घेत जातोय. एक शिबिर घेतलं की आपण शिकलो का वगैरे असा प्रश्न कोणाच्या मनात येऊ शकतो, पण एका दिवसामध्ये असं ते शिकून होत पण नाही. आज जर आपण बाहेरची परिस्थिती बघितली तर माणूस आजारी पडला, दवाखान्यात जातो, बरा होतो आणि त्याचं बिल एवढं मोठं येतं की बिल बघून तो पुन्हा एकदा आजारी पडायची शक्यता आहे.
आजारी पडतो.
तर यासाठी सगळ्यात चांगला इलाज काय, तर माणसाने आजारी पडू नये. तर माणूस आहे म्हणल्यानंतर आजार त्याला व्याधी लागणार आहेत, आजारी पडणारच आहे. अगदी भगवान राम असतील, श्रीकृष्ण असतील, हे सुद्धा आजारी पडलेलेच होते, कारण ते मानवी रूपात आलेले आहेत.
पत्रकार परिषदेत प्राध्यापक व्यंकटेश गंभीर, क्रांतीवीर महिंद्रकर, डॉक्टर सूरज रतन धूत, सी ए श्रीनिवास वैद्य, योगीन गुर्जर इत्यादी उपस्थित होते.